कशी नशिबान थट्टा आज मांडली. देवा, कुठून चोर आला होता लव्ह मॅरेज करायचा. लव्ह मॅरेज केलं आणि मग फरशी पुस, उरलं सुरलं सगळी कामं करावं लागतात. अयो, पाठ भरून आले रे देवा. कामाला जायचं, फरशी पुसायची. लय अवघड. चल करकट.
कैसी हालत है मेरी, आ तुझे मैं बताऊं क्या कहानी है मेरी.
लयच प्रेम होत चाललंय की.
आता काय झालं?
मग लयच गाणी यायला लागली ती म्हणायला.
आता गाणं बी म्हणू का?
कुठल्या पाचल तोंडीची आठवण यायला लागली काय माहिती. कुणाला हाल बताय चाललाव.
देवा, गाणं सुद्धा म्हणायचं अवघड आहे.
हा, गाणं सुद्धा म्हणायचं. मी हाय की इथं मोठी एवढी ऐकायला.
कुठून अक्कल सुचली होती.
हम्म, अक्कल सुचली होती. कुणी सांगितलं होतं मग लग्न करायला?
लग्न नाही का केलं,
हम्म
मोठं संकट ओढून घेतलंय अंगावर म्या.
हम्म मोठं संकट पडून घेतलं मन.
ह्याला ह्याला लग्न नाही म्हणत, ह्याला विघ्न म्हणतात.
मग हा, विघ्न तुमच्या आयुष्यातून माझं लय चांगलं झालंय.
आता निम काम तर सगळं करतोय मी, तरी बी तुला अजून त्रासच आहे.
हम्म हम्म त्रासच आहे. हे कसलं आहे भूत?
हम्म, भूत.
हम्म, सांगा लागला.
पाय उचल
हा पुसा.
तुसा. एवढी सगळी कामं करून सुद्धा तुझं थोबाड वाकडच आहे.
हम्म, थोबाड वाकडच आहे पेशंट.
हम्म, हा मग सगळी निम कामं करत नाही काय?
मग मी बी निम काम करती.
लव्ह मॅरेज केलं म्हणून ही अवस्था आहे, निम काम करायचं.
मग अरेंज मॅरेज करायचं ना, कशाला लव मॅ हो मग राहायचं, कशाला केलं लग्न मग?
अरे लय सुखाने राहिला असतो मी. कामावर आलो असतो, मस्तपैकी चहा दूध हातात भेटला असता मला, पाणी आणि जेवण.
हम्म, काय नसतं लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज मध्ये सेमच आहे.
लय शहाणी आहे. पण अक्कल सुटली,
फक्त ते आई बाप बघून देतात आणि ही स्वतःच्या मनाने निर्णय होतो.
कुठून अक्कल सुटली आणि तुझ्या प्रेमात पडलून के- केलं लग्न.
कशाला मग माग माग फिरायचं? I love you Pragati, I love you जानू करत.
मला काय माहित की I love यूचा एवढा मोठा दणका बसन मला.
या अगोदरच सांगितलं होतं ना मग.
सांगितलं होतं.
हम्म
म्हणे माझा स्वभाव लय चांगला आहे.
हम्म
स्वभाव लग्नानंतर सगळं दिसायला लागलंय तुझं रंगरूप.
हम्म रंग बेचारा.
हम्म. आता या
मोबाईल बघून बघून तर आहे ना गळ्यातनं पाणी गायला लागलं बाई. आजपासून ना मोबाईलच बघणार नाही मी.
Oh no.
डोळे खराब होत्यात तर एक काम कर ना, माझ्याकडे बघ की.
तुमच्याकडे बघू. बरं मला सांगा, डोळे महत्वाचे आहेत का डोकं?
डोळ्यापेक्षा ना डोकं महत्वाचं आहे.
मला तर मोबाईलच महत्वाचा आहे. मग मोबाईलकडे बघितलं की डोळे खराब होत्यात, तुमच्याकडे बघितलं की माझं डोकं खराब होतंय.
होय व पप्पा, तुमचं लय हाल व्हायला लागलेत.
काय करू बाळा, आता हाल तर होणारच ना, लव्ह मॅरेज केलंय.
पप्पा, लव्ह मॅरेज म्हणजे काय व?
लव्ह मॅरेज म्हणजे काय आता हो खेळाच म्हणतात बघ लव्ह मॅरेज, धुणं भांडी स्वयंपाक.
अहो पप्पा, तुम्ही असलं कसलं लग्न केलंय व? तुम्हाला वेळ आली भांडी घासायची.
परे तू लय चबर चबर बोलायला लागली ग.
लय अवघड आहे ग बाई.
करायचं नव्हतं ना मग लव्ह मॅरेज.
जोर आलता ग, प्रेम आंधळा असतं, आंधळा झालतो तुझ्या प्रेमात.
हा नंतर माग फिरत होता.
अरे देवा,
आता काय सांगू परे, जेव्हा आमचं लव्ह स्टोरी चालू होती का तेव्हा हिनं माझ्याकडून बांधून घेतलंय ग की माझं प्रत्येक दुःख अर्ध अर्ध वाटून घ्यायचं.
असलं कसलं दुःख वाटून घेतलंय. निम काम करायचं, बायांची काम तुम्हालाच करावं लागतात. भोगा आता आयु- आयुष्यभर.
आता काय बाय, आता आयुष्यावर भोगायचंय मरूस तर निम्म काम. मला काय माहित अर्ध दुःख म्हणजे धुणं भांडी हिचं असलं दुःख आहे. मला वाटलं आपलं तिच्या काय पर्सनल गोष्टी, तिच्या काय नातेवाईकायचं, पण ही बॉम्बालं सगळं कामाचंच अर्ध दुःख हिचं. लय अवघड आहे ग हे बाई आता.
अगं होय ग मम्मी, तुला डोकं आहे होय?
काय परे
अगं मम्मी, तुझ्या माग पप्पा म्हणतात ह्या बाईला तर डोकंच नाही, पक्की पागल झाली, सारखं कुत्र्यासारखं वसा वसा बोलती. मेंदू तर शरीराच्या कुठल्या भागात आहे काय माहित.
असं म्हणतात काय पप्पा? हं? असं म्हणता काय? हा तुम्ही हे तास थांबलं पाहिजे काय? मी येऊ तिला पकडून आणते मग तुमच्याकडे बघते कसं कसं असतंय.
अरे देवा, ह्या परीला काय करावं?
काय बोलावं का नाही लेकरांसमोर काय माहित, सरळ सरळ बोलून टाकतात. अवघड आहे खरं बोलणं लेकरापाशी, अवघड आहे. आता ही आली ना मला काय कच्चच खाईन बघ. आता काय करू, पळून जर गेलो तर मग जास्तच त्रास आहे. आता काय करावं काय समजा नाही. आता काय करू, आल्यावर आता काय धुलायचंय माझ्या एका कोपऱ्यात घेऊन. आता परी हिला गावती का नाही काय माहित, गावाची नाही लय चाबराट आहे पोरगी. आता माझं काय होणार, काय करू, टोकर बी चला नाही, काय करावं.